जिथे विश्वासपात्र शाळा तिथेच शिक बाळा. जागृत पालकांची ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूलला पहिली पसंती. ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल गुणवत्तेचं केंद्र. मुलांचं भवितव्य घडविण्यासाठी पालक चिंतातूर असतात. कोणत्या शाळेत टाकावं जिथे विद्यार्थ्यांना चांगलं शिकविलं जाईल, विद्यार्थी तिथे चांगला शिकेल का, त्याची गुणवत्ता कशी असेल, कोणती शाळा विश्वासपात्र असेल, असे अनेक प्रश्न पालकांना सतत भेडसावत असतात. परंतु या प्रश्नाची उत्तरं ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूलने सोडविले आहेत. त्यामुळे जागृत पालक हे ज्ञानतीर्थ शाळेला पहिली पसंती देत आहेत. परंतु तीच शाळा का, असा प्रश्न जर विद्यार्थ्याने विचारला तर आई हळूच म्हणते, जिथे विश्वासपात्र शाळा तिथेच शिक बाळा. हे वाक्य जणू पालकांचं ब्रीदच बनलंय. ग्रामीण भागातील मुलं ही गुणवत्तापूर्ण असतात. त्यांना संधी मिळाली की ते संधीचं सोनं करतात. देशाच्या विविध कानाकोपऱ्यात आणि उच्च पदावर आजही ग्रामीण भागातील मुलं दिसून येतात. त्यामुळेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्याकडे गुणवत्तापूर्ण दृष्टीनं पाहिलं जात आहे. आता त्याही पुढे जाऊन गुणवत्तेचं केंद्र हे ग्रामीण भागात सुरू झालंय असं म्हटलं जात आहे. जालना जिल्ह्यातील गुणवत्तापूर्ण इंग्लिश स्कूल कुठे आहे असा प्रश्न जर कोणी विचारला तर उत्तर देणारा डोळे झाकून ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूलचं नाव घेतो. त्याचं कारणही तसंच आहे. या शाळेचे संस्थापकच शून्यातून विश्व निर्माण करणारे आहेत. त्यांनी संघर्ष आणि कष्ट जवळून पाहिलेत आणि जाणले देखील आहेत. अशा परिस्थितीत त्यांनी त्यांच्या संघर्षातून बांधून ठेवलेल्या गुणवत्तेच्या गाठोड्यातून गुणवत्तेची शिदोरी आज ते त्यांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वाटत आहेत. त्यामुळेच तर त्यांच्या शाळेतील शेकडो विद्यार्थी यशस्वी भरारी घेत आहेत. आता याच शाळेने विद्यार्थ्यांसाठी 11वी आणि 12वी सुद्धा सुरू केली आहे. त्यामुळेच विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची वाट शोधण्याची गरज नाही. या ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष भगवानराव खैरे आणि सचिव अण्णाभाऊ भालमोडे यांनी शिक्षणाच्या बरोबरच विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याची दिशा देण्याचं काम देखील सुरू केलंय. त्यामुळे पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा या शाळेवरील विश्वास अधिकच वाढत आहे. अशा या गुणवत्तापूर्ण शाळेमध्ये आज 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सर्व भारतीयांना ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूलकडून खूप खूप शुभेच्छा.